नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इस्राईल, जपान आणि सौदी अरेबियामध्ये काही महत्त्वाच्या व्हॅकन्सीज चालू आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहून त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपला चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहत आहे की महाराष्ट्र इंटरनॅशनल म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे इस्राईल, जपान आणि saudi arabia, त्याचप्रमाणे जर्मनीसुद्धा. तर या ठिकाणी सध्या जर्मनी दाखवलेली नाही आहे, परंतु जर्मनीसुद्धा या ठिकाणी आहे आणि जर्मनीमध्ये ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहत आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे महाराष्ट्रातील युवकांना, त्याचप्रमाणे मेल फिमेल दोन्हीसुद्धा, तर या ठिकाणी इस्राईल आणि जपान आणि सौदी अरेबियामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा त्यांचा पूर्ण खर्च करून ते स्वतः त्यांना पाठवत आहेत. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरल्यावर तुम्हाला या ठिकाणी त्यांचा कॉल आणि SMS सुद्धा येऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला व्हेरिफिकेशनला जायचं आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरल्यावर तुम्हाला काही दिवसांनी कॉल किंवा SMS येणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हजर व्हायचं आहे की आपला म्हणजे इंटरव्ह्यूसाठी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तुम्ही या ठिकाणी पाहत आहे की तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी महास्वयं या साईटवर यायचं आहे. या साईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जर का तुम्हाला माहीत नसेल तर. मित्रांनो, तुम्हाला या साईटवर आल्यावर या ठिकाणी बरेच ऑप्शन दिले आहेत. या ठिकाणी तुम्हाला जर का एम्प्लॉयमेंट कसं काढायचं हे माहीत नसेल तर याचा व्हिडिओसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, कारण की या साईटवर आपल्याला एम्प्लॉयमेंटसुद्धा काढायचं असते. तर या ठिकाणी पाहत आहे की हे सध्या पोर्टल मराठीमध्ये आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक केलं उजव्या साईडला इंग्लिश टू मराठी अशा प्रकारे दोन्ही या ठिकाणी होऊ शकते. तर या ठिकाणी एक ऑप्शन दिला आहे की मराठी इंटरनॅशनल. एकूण पाहत आहे की एकूण 3 नंबरचा ऑप्शन दिला आहे मराठी इंटरनॅशनल. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे फॉर्म भरण्यासाठी. तुम्हाला लॉग इन आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी काहीही करायचं नाही. या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला महाराष्ट्र इंटरनॅशनल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन झालेला आहे. या ठिकाणी पाहत आहे की महाराष्ट्र इंटरनॅशनल, त्याचप्रमाणे या ठिकाणी हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता काही अडचण असल्यास. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आल्यावर ह्या ठिकाणी तुम्ही सूचना पाहू शकता की welcome to Maharashtra international where innovation meets opportunity अशा प्रकारे ही सूचना दिलेल्या असून या ठिकाणी खाली पाहत आहे की तुम्ही सिरियल नंबर, त्याचप्रमाणे कंट्री, त्यानंतर job designation, vacancies, minimum qualification अशा प्रकारे बरेच कॉलम दिलेले असून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की इस्राईल यामध्ये नंबर 1 आहे इस्राईल. सध्या इस्राईलमध्ये कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणून व्हॅकन्सीज चालू आहेत. याच्या एकूण जागा त्यांनी काढल्या 10,000. त्यानंतर याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे नो रिक्वायर्ड. 10वी, 12वी, 4थी, 8वी, 9वी एनी क्वालिफाईड या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्याचप्रमाणे मिनिमम एक्सपिरियन्स 3 वर्ष सांगितलेला आहे, परंतु एक्सपिरियन्स नसला तरी या ठिकाणी चालेल. त्यानंतर वयाची अट दिली आहे 21 ते 45 वर्षापर्यंत. या ठिकाणी जेंडर मेल फिमेल दोन्ही अप्लाय करू शकतात. त्यानंतर आहे जपानमध्ये आहे हॉटेल स्टाफ, याचे 41 जागा सध्या काढलेल्या आहेत. त्यानंतर यांनी क्वालिफिकेशन मागितले आहे हॉस्पिटलाइज मॅनेजमेंट डिप्लोमा किंवा डिग्री, म्हणजे तुम्हाला हॉटेल स्टाफ म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटचा या ठिकाणी तुम्हाला डिप्लोमा असणे आवश्यक आहे. या ठिकाणी फ्रेशरसुद्धा अलाउड आहेत. त्यानंतर वयाची अट आहे 20 ते 27, या ठिकाणी मेल फिमेल दोन्हीसुद्धा अप्लाय करू शकतात. त्यानंतर आहे सौदी अरेबियामध्ये सोलर टेक्निशियन, यामध्ये 500 जागा काढल्या आहेत. याला फक्त 9वी पास मागितलेले आहे. याला सुद्धा फ्रेशर अलाउड आहेत. याला वय दिलेले आहे 18 ते 21 ते 40 वर्ष. सो मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हॅकन्सी दिलेल्या असून तुम्हाला ज्याही कंट्रीमध्ये अप्लाय करायचं आहे या ठिकाणी तुम्ही पाहताय की इकडे 2 नंबरचं ऑप्शन आहे अप्लाय लिंक, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे अप्लाय लिंकला. त्याचप्रमाणे इथं आता तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट डिटेल या ठिकाणी तुम्ही व्ह्यू या ऑप्शनला क्लिक करून ॲडव्हर्टाइजमेंट पाहू शकता की पेमेंट वगैरे किती महिन्याचा करार आहे, त्याचप्रमाणे डॉक्युमेंट्स काय आहे याची डिटेल माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटू शकते. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती दिलेली असून तुम्ही व्ह्यू या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही डिटेल्सपणे पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी सध्या इस्रायलचा या ठिकाणी एक अप्लाय करून तुम्हाला दाखवत आहे. ॲप्लिकेशन पहिलं या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे इस्रायलसाठी. त्याचप्रमाणे जपानसाठी 2 नंबरचा ऑप्शन आहे अप्लाय, त्यानंतर सौदी अरेबियासाठी आहे 3 नंबरचा ऑप्शन. तर या ठिकाणी अप्लाय या ऑप्शनला क्लिक केल्यावर एक नवीन पेज या ठिकाणी तुम्हाला ओपन होणार आहे. ते तुम्हाला संपूर्ण पद्धतशीरपणे भरून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. आता या ठिकाणी अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन झालेला आहे. हा गुगल फॉर्म आहे. हा गुगल फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहता की heading Commissioner of Skill Development Employment and Internship Government of Maharashtra, म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या तर्फे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारतर्फे या ठिकाणी इंटर्नशिप चालू आहे. या ठिकाणी पाहता की जॉब ॲप्लिकेशन फ्रॉम इस्राईल, म्हणजे आपण इस्राईल या ऑप्शनला क्लिक केलं आहे, त्यामुळे या ठिकाणी असं आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर या ठिकाणी जो तुमचा ईमेल ID असेल तो ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे.
त्यानंतर इकडे ईमेल टाकला या ठिकाणी म्हणजे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम फर्स्ट नेम आणि सरनेम टाकायचं आहे. त्यानंतर इकडे लास्ट नेम म्हणजे आपले आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर इकडे फादर नेम टाकायचं आहे. त्यानंतर इकडे फादर नेम पुन्हा या ठिकाणी टाकायचं आहे. फादर फुल नेम तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर इकडे एक मोबाईल नंबर टाकावा, मोबाईल नंबर व्हॅलिड असणे आवश्यक आहे. त्याच नंबर मोबाईल नंबर टाकायचा, डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची आहे. या ठिकाणी क्लिक करून तुमची डेट ऑफ बर्थ जे असेल या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इकडे लिहायचं आहे की मॅट्रिक म्हणजे तुम्ही जर का लग्न झाले असेल तर मॅरिड करायचं आणि जर का लग्न झालं नसेल तर या ठिकाणी अनमॅरिडचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की ID number म्हणजे जे आधार कार्ड किंवा असेल तर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की पासपोर्ट नंबर if having, तुमच्याकडे पासपोर्ट तुम्हाला एक काढून घेणे आवश्यक आहे. जर का तुमच्याकडे पासपोर्ट असेल तर या ठिकाणी तुम्हाला नंबर टाकायचा आहे पासपोर्टचा, आणि जर का तुमच्याकडे पासपोर्ट नसेल तुम्ही पासपोर्टसाठी अप्लाय करू शकता, तुम्हाला पासपोर्ट या ठिकाणी लगेच मिळणार आहे. त्यानंतर इकडे पासपोर्टची इश्यू डेट, त्यानंतर इकडे पासपोर्टची एक्सपायरी डेट, अशा दोन्ही तारखा तुम्हाला या ठिकाणी टाकायच्या आहेत. त्यानंतर इकडे partner wife Aadhaar card number, जर का तुम्ही मॅरिड हे ऑप्शन निवडलं तर या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे पती किंवा हजबंडचा. त्यानंतर इकडे पासपोर्ट नंबर is married, जर का तुम्ही मॅरिड ऑप्शन निवडल्या त्यानंतर इकडे पुन्हा पासपोर्ट नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे पती हजबंडचा. तर हे मॅन्डेटरी नाही आहे, जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आणि जर का नसेल तर तुम्हाला काही टाकायचं काही नाही. त्याचनंतर इकडे सरनेमसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, हजबंडचे किंवा आपल्या पत्नीचे या ठिकाणी आडनाव तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकदम खाली यायचं आहे की तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही चार ऑप्शन दिलेले आहेत. एक आहे प्लॅस्टिक मेसन्स म्हणजे गवंडी कामाचं आहे. त्यानंतर 2 नंबरचा आहे रेसिमिक टायलिंग मेसन म्हणजे गवंडीचं कामसुद्धा आहे. त्यानंतर इकडे फ्रेमवर्क शटरिंग कार्पेंटर, त्यानंतर बार बेंडिंग मेसेस गवंडी. तर या ठिकाणी एक किंवा तुम्ही चारही ऑप्शन तुम्ही निवडू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तुम्हाला जर का हे पहिल्या नंबरचं ऑप्शन नाही लागत असेल तुम्ही या ठिकाणी क्लिक करून 3 ऑप्शनसुद्धा तुम्ही निवडू शकता, 3 किंवा 1 सुद्धा, पण तुम्हाला एक या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मी या ठिकाणी चारही सुद्धा ऑप्शन निवडतो. त्यानंतर तुम्हाला इंग्रजी बेसिक ज्ञान आहे का, या ठिकाणी तुम्हाला यस करायचं आहे.
तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे, या ठिकाणी तुम्ही 3 year, 3 year above and other अशा प्रकारे करू शकतात, परंतु तुम्हाला जनरली या पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे 3 वर्षासाठी. त्यानंतर इकडे दिलेलं आहे की आधार कार्ड नंबर, पुन्हा तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इकडे पुन्हा पासपोर्ट नंबर असेल तर या ठिकाणी पासपोर्ट नंबर तुमच्याकडे असेल तुम्ही टाकू शकता, नसेल तर हे स्टारने मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला तुम्ही यापूर्वी इस्रायलमध्ये काम केले आहे का, या ठिकाणी तुम्हाला जनरली तुम्ही नोच करा, कारण की तुम्ही गेला नसाल इस्रायलमध्ये. त्यानंतर इस्रायलमध्ये तुम्ही कुटुंबिक सदस्य आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. या ठिकाणी तुम्हाला येस केल्यावर काही विचार वगैरे नाही, परंतु या ठिकाणी आपल्याला नोच हे ठेवायचं आहे. त्यानंतर द्यायचं आपल्याला जिल्हा, तुमचा जिल्हा कुठला आहे. त्यानंतर जिल्हा तुम्हाला टाईप केल्यावर या ठिकाणी तुमचे रिझ्यूम बायोडाटा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून जो तुमचा बायोडाटा तुम्ही स्कॅन केला असेल किंवा फोटो काढून ठेवला असेल तो या ठिकाणी तुम्हाला 10 MBच्या आतमध्ये अपलोड करायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही पूर्ण माहिती भरल्यावर तुम्हाला सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे वदरची माहिती पूर्ण भरलेली असून त्याचप्रमाणे या ठिकाणी रिझ्यूम अपलोड केलेला असून आता सबमिट या ऑप्शनला क्लिक करून घेऊया. मित्रांनो, सबमिट या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे की तुमचा प्रतिसादाबद्दल धन्यवाद, तुमच्याशी लवकरच संपर्क साधू. Thank you for interested, you will contact your shortly. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी मेसेज यायला हवा. अशा प्रकारे या ठिकाणी मेसेज आल्यावर तुम्ही याचा एक फोटो काढून ठेवू शकता किंवा याची प्रिंट वगैरे कंट्रोल पी करून तुम्ही याची प्रिंट शो करू शकता. याची प्रिंट वगैरे काही निघणार नाही, अशाच प्रकारे या ठिकाणी मेसेज येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण इस्राईल त्याचप्रमाणे saudi arabia आणि जपान या ठिकाणी अप्लाय ऑनलाईन कसा करायचा आहे याची A to Z माहिती सांगितलेली आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यावर या ठिकाणी तुम्हाला SMS येणार आहे किंवा कॉल येणार आहे. या ठिकाणी तुमचा कॉल आला तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर त्यांच्या जे ते सांगतील त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ असून जर का व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जर का चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.